HINGOLI जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील माळधावडामधल्या रहिवाशी असलेले अशोकराव मस्के नाईक यांनी धनगर धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण अंमलबजावणी करावी आणि आदिवासी समाजाला लागू केलेल्या बावीस योजना तात्काळ सरकारनं द्याव्यात या मागणीसाठी तीन नोव्हेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालय HINGOLI ह्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले. आणि त्यांच्या ह्या उपोषणाच्या सातव्या दिवशी त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आणि आचारसंहिता असल्याकारणानं त्यांनी शनिवारी नऊ नोव्हेंबरला भाजपा नेते माजी आमदार रामरावजी वडकुते आणि धनगर समाज नेते गोपाल सातपुते यांच्या शब्दाला मान ठेवून आणि उपविभागीय अधिकारी समाधान घुटकुडे यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे हे उपोषण तात्पुरतं काही काळासाठी मागे घेण्यात आले. यावेळी प्राध्यापक गजानन हाके, रुक्मणराव शिंदे, हरी लेकुळे, राजकुमार लेकुळे, कल्पेश पोळे यांच्यासह अनेक समाज बांधव सुद्धा उपस्थित होते.
अशोक पुंडलिकराव मस्के, राजमाता अहिल्या ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष, HINGOLI या जिल्हा कार्यालय याच्यासमोर आमरण उपोषण धनगर एस टी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी उपोष आमरण उपोषणासाठी तीन अकरा दोन हजार पंचवीसपासून बसलेला आहे. आज सातवा दिवस, नऊ अकरा दोन हजार पंचवीस. आज य- रामरावजी वडकुते माजी आमदार यांच्या हस्ते आणि जिल्हा जिल्हा उपा उपाधिकारी यांच्या हस्ते मी उपोषण आज मागे घेतले आहे.
उपजिल्हाधिकारी.
माझी प्रकृती खालावली असल्यामुळे आणि आचारसंहिताचे दहा तारखेपासून उ- उल्लंघन होणार नाही याच्यासाठी म्हणून कायद्याचा अ, पालन करण्यासाठी हे उपोषण उपोषण काही दिवसासाठी स्थगित केलेले आहे आणि हा माझा लढा चालूच राहणार आहे समोर.